नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वाच्या दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आपल्या मुख्य बातमीकडे वळूया आणि बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची बातमी आहे, आजची मोठी खुशखबर, कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. वेतन आयोग लागू होण्यापूर्वीच महागाई भत्त्यात 3 वेळा वाढणार, महागाई भत्ता 3 वेळा वाढणार, महागाई भत्ता होणार 67%. या संदर्भामध्ये जाणून घेऊया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. आठवा वेतन आयोग लागू होण्यापूर्वीच कर्मचाऱ्यांना व पेन्शनधारकांना त्यांचा महागाई भत्ता व पेन्शनधारकाची सवलत 18 महिन्याच्या कालावधीत 3 वेळा वाढणार हे निश्चित आहे. आठवा वेतन आयोग लागू होण्यास उशीर होईल हे पण सत्य आहे, पण आठव्या वेतन आयोगातील तरतुदी पूर्वलक्षी प्रभावाने 1 जानेवारी 2026 पासून कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. तोपर्यंत सातव्या वेतन आयोगानुसार महागाई भत्ते आणि इतर सवलती मध्ये वाढ सुरूच राहणार आहे, कोणत्याही परिस्थितीत बंद होणार नाहीत. 18 महिन्यात महागाई भत्ता होणार प्रत्यक्ष 3 वेळा वाढ केल्यानंतर 67% पर्यंत पोहोचेल. याचा थेट परिणाम कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारावर झाल्याशिवाय राहणार नाही, हे त्रिकाळ बाधित सत्य आहे. चला तर पाहूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण जाणून घेऊया पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करून लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. वेतन आयोग लागू होण्यापूर्वी तीन वेळा वाढणार महागाई भत्ता, तर 18 महिन्यात महागाई भत्ता होणार 67%. सातव्या वेतन आयोगा अंतर्गत मिळणार महागाई भत्ता. चला तर पाहूया आजचे अपडेट. महागाई भत्ताचा परिणाम थेट मूळ वेतनावर होणार आहे. कर्मचाऱ्यांचा पगार आता किती वाढणार याबाबत शिफारसी करण्यासाठी 3 सदस्यीय समिती स्थापन करण्यात आली आहे. यानंतर कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ केली जाणार आहे. शिफारसी सादर करण्यासाठी समितीला 18 महिन्याची मुदत देण्यात आलेली आहे. या कालावधीत सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढवला जाणार आहे. नव्या वेतन आयोगातील शिफारसी लागू करण्यासाठी 18 महिन्याची मुदत दिलेली आहे. म्हणजेच या कालावधीमध्ये 3 वेळा वाढ होणार आहे. सातव्या वेतन आयोग हा डिसेंबर महिन्यात संपणार आहे. त्यामुळे आता कोणत्या आयोगामुळे किंवा आयोगाअंतर्गत महागाई भत्ता वाढणार आहे असा प्रश्न सर्व पेन्शनधारकांना आणि कर्मचाऱ्यांना पडला आहे. त्यामुळे या कालावधीत सातव्या वेतन आयोगाअंतर्गत महागाई भत्ता आणि अलाउन्स वाढणार आहेत. तर सोबत आठव्या वेतन आयोगानुसार एरियस सुद्धा जानेवारी पासून मिळणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार आतापर्यंत नवीन वेतन आयोग लागू मिळालेल्या माहितीनुसार आता जोपर्यंत नवीन वेतन आयोग लागू होणार नाही तोपर्यंत सातव्या वेतन आयोग लागू असणार आहे. 18 महिन्याच्या कालावधीतील 3 वेळा वाढणारा महागाई भत्ता वाढणार आहेत. दरम्यान जुलै महिन्यामध्ये 58% महागाई भत्ता वाढण्यात आला आहे. पुढच्या 3 वेळा जर प्रत्येकी 3% वाढ करण्यात आली तर कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 57% सॉरी 67% पर्यंत पोहोचू शकतो. मिळालेल्या माहितीनुसार आता महागाई भत्ता वाढणार आहे, त्याचा थेट परिणाम कर्मचाऱ्यांच्या बेसिक सॅलरीवर होणार आहे. दर फॅमिली युनिट आता महागाई भत्ता 3 वरून 3.5 केला तर मूळ पगारात 20% वाढ होण्याचा परिणाम होऊ शकतो. एकंदरीत बातमीचा आपण सारांश पाहूया. सारांश एकंदरीत सर्व ब्रेकिंग न्यूजचा सारांश पाहिला तर असे स्पष्ट होते की जोपर्यंत नवीन आठवा वेतन आयोग लागू होत नाही तोपर्यंत कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना महागाई भत्ता आणि महागाई सवलत सातव्या वेतन आयोगानुसार वाढवण्यात येणार आहे. आयोग लागू होण्यापूर्वी सुमारे 3 वेळा वाढ होईल असा अंदाज तज्ज्ञ मंडळींनी व्यक्त केला आहे. त्यामुळे महागाई भत्त्यात वेतन आयोग लागू होण्यापूर्वी महागाई भत्ता 67% जाऊन पोहोचेल, परंतु आठव्या वेतन आयोगातील मागील वाढ ही पूर्वलक्षी प्रभावाने मिळेल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video.